नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर मी आज तुम्हाला अहिल्याबाई होळकर योजनेबद्दल संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तुम्ही पुरुष असाल किंवा स्त्री असाल, दोघांच्या पण कामाचा फायदा आहे. तुम्ही जर स्त्री असाल तर खूपच चांगलं, तुमच्यासाठी योजना आहे. तुम्ही जर पुरुष असाल तर तुमच्या पत्नीसाठी, तुमच्या बहिणीसाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. तर अहिल्याबाई होळकर ही जी योजना आहे, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजनांसाठी आपलं चॅनल महाराष्ट्रात फेमस आहे आणि हजारो चॅनल लोकांनी सबस्क्राईब पण केलेलं आहे. म्हणून गव्हर्नमेंटच्या स्कीमांसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा व्हिडिओ तुमच्या बहिणीला शेअर करा, तुमच्या संबंधात जेवढ्या महिला, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, ठीक आहे. आणि पुरुषांना पण शेअर करा, कारण तुमच्या सोबत ओळखीच्याच माणसांना फायदा होणार आहे. तर बघा, अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत सरकार या ठिकाणी तुम्हाला 25 लाखांपर्यंत मदत करणार आहे, ठीक आहे. म्हणजे नरेंद्र मोदी आपल्या महाराष्ट्रामध्ये आले होते 20 तारखेला, ठीक आहे. 20 सप्टेंबरला आदरणीय श्री नरेंद्र मोदी वर्ध्याला आले होते. वर्ध्याला आल्यानंतर मोदीजींचं भाषण झालं. त्या भाषणामध्ये मोदीजींनी 4-5 योजना सांगल्या. त्या 4-5 योजनामधली एक योजना आपल्या खूप कामाची होती, परंतु ते आतापर्यंत कोणच तुम्हाला सांगले नाही आणि ती योजना मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो बघा, अहिल्याबाई होळकर योजना नरेंद्र मोदी यांनी सांगितली. त्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत या ठिकाणी महिलांना 25 लाखांपर्यंतची मदत केली जाते. पण काहून? तुमचा प्रश्न असेल की का, याचे कारण काय आहे? तर बघा, महिलांना जर उद्योग, मी तुम्हाला याच्या अटी शर्ती सांगणार आहे शेवटी. महिलाला स्वतःचा उद्योग तयार करायचा असेल, स्वतःचा बिझनेस तयार करायचा असेल, तर उद्योग निर्माण करण्यासाठी सरकारनं ही अहिल्याबाई होळकर योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत सरकार तुम्हाला 25 लाखांपर्यंत मदत करीन आणि तुम्ही स्वतःचा बिझनेस टाकू शकता, ठीक आहे. तर याच्या अटी व शर्ती मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु नक्कीच तुम्ही प्रयत्न करा, फॉर्म भरा, प्रयत्न करून पहा. प्रयत्न करायला आपल्याला काय लागतं, ठीक आहे. आणि जर तुम्ही अटी शर्ती बसत नसाल तर शेअर करा दुसऱ्याला, दुसरा तरी बसेल. तर बघा, सर्वप्रथम गव्हर्नमेंटच्या योजनांसाठी, सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी याची अट आहे, तुम्ही महाराष्ट्रातील स्त्री असली पाहिजे. दुसरी अट आहे, कमीत कमी एका वर्षामध्ये कमीत कमी 10 लाखाची तरी उलाढाल झाली पाहिजे, उलाढाल. तिसरी अट आहे, या बिझनेसमध्ये कमीत कमी अर्धे पैसे तुम्हाला 51% पैसे तुम्हाला जेवढा खर्च येईल या योजनेमध्ये त्याचे 51% पैसे तुमच्याजवळ असले पाहिजे. ठीक आहे, तरच तुम्ही सरकारकडून 25 लाखापर्यंत मदत घेऊ शकता. <clears throat> परत एक वेळा सांगतो, समजा तुम्हाला जेवढा खर्च येणार आहे बिझनेस करता त्याच्या 51% पैसे तुमच्याकडे असतील तरच तुम्ही 25 लाख रुपयाची अपेक्षा ठेवा, म्हणजे या योजनेचा फायदा घेता येईल. ठीक आहे, अन्यथा जर तुमच्याकडे पैसे नसतील तर सरकार अशा प्रकारच्या योजनेचा समजा तुम्ही फायदा नाही घेऊ शकत. आता जर तुम्ही पात्र नसाल तर काळजी करू नका, तुमच्यासाठी बाकीच्या अशा योजना आहेत, त्याला निश्चितच तुम्ही पात्र आहे मित्रांनो. आता रेशन कार्ड बघा ना, तुम्ही तर रेशन कार्डमध्ये असाल तर तुम्हाला 9,000 रुपये भेटणार आहे सरकारकडून. कशाला काळजी करता, अशा अनेक योजना आहेत तुमच्यासाठी. आणि जर पात्र नसाल तर हा व्हिडिओ शेअर करत राहा दुसऱ्याला, तो पात्र असेल त्याचा फायदा होऊन जाईल. काळजी करू नका, तुमच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या योजना आलेल्या आहे. याच्यात पात्रता नाही तर काय झालं, परंतु अहिल्याबाई होळकर योजना हे अजून कोणी सांगितले नाही आहे, म्हणून मी या ठिकाणी सांगितले. तर हा व्हिडिओ शेअर करा इतर मित्रांना, जेणेकरून त्यांच्यासुद्धा गव्हर्नमेंट स्कीमचे चॅनल त्यांच्या नशिबात येऊन जाईल. तर मित्रांनो, आपण भेटू एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.